हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोपळा घालून, लाल भोपळा घालून तिखट मिठाची पुरी कशी करायची ती रेसिपी दाखवते. तर आपण हा आता भोपळा घेतलेला आहे, साधारण 1.5 पाव आहे, पाव ते 1.5 पाव भोपळा आहे, फ्रेश भोपळा आहे एकदम घेतलेला आहे. आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर आपण आता हा भोपळा किसायला घेऊ. तर आपण हा आता भोपळा किसून घेतलेला आहे. तर 2 मोठ्या वाट्या किस झालेला आहे हा. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, ते तुम्हाला मी दाखवते. हळद घालतीये साधारण 1 चमचा, तिखट छोटा 1 चमचा, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. नंतर थोडासा ओवा घेतीये, हा बघा ओवा 1 चमचा घेते, तो हातावर चुरडून घेतीये, असा हातावर क्रश करायचा आणि मग घालायचं आहे. नंतर तीळ घालते मी, साधारण 3 चमचे तीळ घालते. तीळ घातले की पुरी एकदम टेस्टी आणि खमंग होते. तर जिरा पावडर घालते मी 1 चमचा, 1.25 चमचा घातले. धने पावडर 2 चमचे घालते. हिरवी मिरचीचा ठेचा आहे हा, तो घालते. 2च मिरच्या घेतल्यात मी. कोथिंबीर बारीक चिरलेली, कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर अशी चोळून घ्यायची आपल्याला, ती घालायची. आणि मीठ अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे कालवून घ्यायचं आहे. ते मी आता हाताने कालवते, म्हणजे व्यवस्थित सगळे आपले मसाले लागतील. हे सगळे मसाले आपण कालवून घ्यायचे आहेत भोपळ्याच्या किसामध्ये. आता हळूहळू याला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच आता कणिक आणि डाळीचं पीठ घालून आपल्याला पीठ पुऱ्यांचं मळून घ्यायचं आहे. ते दाखवते मी तुम्हाला. तर डाळीचं पीठ घालते मी साधारण 2 चमचे. ह्या बघा एवढा चमचा घेतला आहे, थोडंसंच घालायचं आहे आणि बाकी कणिक घालायची. 3 चमचे घालते मी.
आणि आता आपल्याला हे पण कालवून घेते साधारण. आणि आता याच्यात कणिक घालायची आपल्याला, थोडी थोडी कणिक घालून घ्यायची याच्यामध्ये. पुऱ्यांना जशी आपल्याला घट्ट लागते कणिक करून घ्यायला पीठ पुऱ्यांचं तसं करून घ्यायचं आहे. आणि ह्या भोपळ्यामध्येच करायचे, पाणी वरून कुठलंही घालायचं नाही आहे. हे जे किसाला, भोपळ्याच्या किसाला जे पाणी सुटले मसाले घातल्यावर त्याच्यातच ते मळून घ्यायचं आहे. अजून थोडं लागेल, थोडं थोडं अंदाजाने घालायचं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घातलं आहे मी. आता चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं अजून कणिक लागेल आपल्याला. हे मळत असतानाच कळतं आपल्याला किती लागेल ते, म्हणून ते थोडं थोडंच घालायचं आहे. तर अशा प्रकारे मी भोपळ्याच्या किसामध्ये कणिक आणि डाळीचं पीठ थोडंसं घातलं होतं, तुम्हाला ते दाखवलं आणि मळून घेतलं. आणि इतपत असं घट्ट मळून घ्यायचं आहे, जराही सैल नाही मळायचं आहे, कारण जर सैल मळलं तर पुरी आपलं तेल पिऊन घेईल पुरी, म्हणजे अतिशय तेलकट पुरी होईल. त्याच्यामुळे घट्ट मळायचं. आता आपण ह्याच्या पुऱ्या करूया. इकडे कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. ही छोटी पुरीची लाटी घेऊन आता मी पुरी लाटते. ही दुसरी लाटी घेतली, थोडंसं पीठ लावते मी. ही अशी छोटी लाटी घ्यायची, हे बघा, आणि लाटून घ्यायची. अशा प्रकारे पुऱ्या लाटून घेतल्या. आता आपण तेल तापलं की नाही टेस्ट करून बघूया. आता मी मीडियम आचेवर ठेवलं आहे, तेल चांगलं कडकडीत तापून घेतलं आहे. आता थोडा हा बघा पिठाचा गोळा घालते मी, तो वरती आला की समजायचं की आपलं तेल तापलेलं आहे. आपलं हे तेल तापलेलं आपण हे काढून घेऊया.
आता पुरी घालूया आपण. हे बघा, आता टम्म फुगली. पुरी काढून घेते मी. थोडंसं तेल असं उडवून घ्यायचं वरती. ही पुरी आता मी काढून घेते. पुरी घातल्यावर अशी वरती येते, मग आपण थोडंसं तेल असं वरून घालायचं, असं थोडंसं अलगद हाताने उडवायचं, म्हणजे आपली पुरी फुगते. हे बघा, मीडियम आचेवर गॅस ठेवायचा. हे बघा कशी टम्म फुगली. असं तेल उडवायचं थोडंसं अलगद हाताने. बघा कशी टम्म फुगली आहे पुरी, रंग पण खूप छान आलाय. असा मीडियम बारीक गॅस ठेवायचा आहे. असं तेल उडवल्यानंतर पुरी अशी फुगते. आता बाजू पलटली मी. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये पुऱ्या दाखवते. तर ह्या पुऱ्या टिफिनमध्ये द्यायला चांगल्या, प्रवासाला न्यायला चांगल्या आहेत. ह्या जवळजवळ 8-10 दिवस ह्या पुऱ्या चांगल्या राहतात. आणि आपण पुरीचं पीठ हे भोपळ्याच्या किसामध्ये घट्ट मळल्यामुळे पाणी न लावता पुरीने जास्ती तेल शोषलं नाही आहे. ते तुम्हाला आता मी तोडून दाखवते. हे बघा, बिलकुल तेलकट पुरी झालेली नाही आहे. बघा, तर ते मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.